राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये भरपाई मदत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र मिळणारी मदत ही आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणेच दोन हेक्टरच्या मर्यादेत झालेल्या नुकसानीच्या प्रमाणानुसार मिळणार आहे. ज्यामुळे काही शेतकऱ्यांना सहा हजार, काही शेतकऱ्यांना सात हजार तर काहींना साडेसहा हजार मिळत आहेत. मग या शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम मिळणार आहे का? कारण मदत हेक्टरी कोरडवाहूला अठरा हजार पाचशे व बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. मग इतकी कमी मदत का दिली जात आहे? भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्याला मिळण्यास सुरू झाले आहे? याबद्दल सविस्तर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, तेरा व पंधरा ऑक्टोबर या दोन तारखेला दोन शासन निर्णय निर्गमित करून काही जिल्ह्यातील नुकसानीसाठी त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाई वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ती सविस्तर माहिती पुढे पाहूयात, व्हिडिओ पूर्ण पहा. मात्र या जिल्ह्यांना जुन्या नियमाप्रमाणेच म्हणजेच हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये कोरडवाहूसाठी तर बागायतीसाठी सतरा हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत दिली जाणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये कोरडवाहूसाठी तर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मदत देण्याचं घोषित केलं होतं. मग आता मदत कमी का दिली जात आहे? तर मित्रांनो, ही मदत एन डी आर एफ अंतर्गत दिली जाणार आहे. त्यामुळे एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे ही मदत वितरित होत आहे. उर्वरित जे दहा हजार रुपये आहेत ते रब्बी हंगामामध्ये बी बियाणे खरेदीसाठी राज्य शासनाकडून म्हणजेच एस डी आर एफ अंतर्गत दिले जातील. ते दहा हजार रुपये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्याला मिळणार आहेत ती यादी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली आहे. तो व्हिडिओ आपण पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. एन डी आर एफ अंतर्गत नुकसानीच्या प्रमाणात कोरडवाहूसाठी आठ हजार पाचशे रुपये तर बागायतीसाठी सतरा हजार रुपये व एस डी आर एफ अंतर्गत दहा हजार रुपये अशा प्रकारे दोन्ही मिळून अठरा हजार पाचशे कोरडवाहूसाठी व बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये मदत मिळणार आहे. यापैकी जी एन डी आर एफ अंतर्गत मिळणारी मदत आहे ती वितरित करण्याबाबत सध्या मंजुरी दिलेली आहे. आता ते जिल्हे कोणते व त्यासाठी जिल्ह्यानुसार किती निधी मंजूर झाला आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, या दोन जी आर पैकी पहिला जी आर दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला, ज्यामध्ये राज्यातील जून व जुलै महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी एकूण नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार रुपये निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ज्यामध्ये पुणे विभागातील पुणे जिल्ह्यासाठी सहा लाख पाच हजार रुपये निधी देण्यात आला आहे. ज्यामध्ये जून महिन्यातील नुकसानग्रस्त क्षेत्र आहे एकोणचाळीस पॉईंट झिरो चार हेक्टर तर शेतकरी आहेत एकशे चौवेचाळीस. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याला पाच लाख त्रेपन्न हजार रुपये जुलै महिन्यातील नुकसानीपोटी, ज्यामध्ये बाधित क्षेत्र आहे एकसष्ट पॉईंट त्र्याण्णव हेक्टर तर शेतकरी आहेत दोनशे एकोणतीस. रत्नागिरी जिल्ह्यातील जुलै महिन्यातील नुकसानीसाठी एक्क्याण्णव हजार रुपये इतका निधी देण्यात आला आहे, ज्यामध्ये बाधित क्षेत्र आहे तीन पॉईंट तेरा हेक्टर तर बाधित शेतकरी संख्या आहे बेचाळीस. सिंधुदुर्ग जिल्ह्याला जुलै महिन्यातील नुकसानीसाठी सत्त्याण्णव हजार रुपये, ज्यामध्ये नुकसानग्रस्त क्षेत्र आहे तीन पॉईंट झिरो चार हेक्टर तर नुकसानग्रस्त शेतकरी आहेत चौतीस.
नाशिक विभागातील अहिल्यानगरसाठी एक लाख चौवेचाळीस हजार रुपये, नुकसानग्रस्त क्षेत्र आहे आठ पॉईंट पंचेचाळीस हेक्टर, तर शेतकरी आहे चोवीस. व छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यात जास्त प्रमाणात जे की अकरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट पस्तीस हेक्टरवर क्षेत्र नुकसानग्रस्त झाले होते, ज्यामध्ये एकूण सोळा हजार एकशे अडुसष्ट शेतकरी नुकसानग्रस्त झाले आणि यासाठी नऊ कोटी छप्पन्न लाख अकरा हजार रुपये निधी देण्यात आला आहे. यानंतर आणखी एक जी आर दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला, ज्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील झालेल्या नुकसानीपोटी नुकसान भरपाई वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे, ज्यामध्ये अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यातील नुकसानीपोटी एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठावन्न हजार रुपये निधी देण्यात आला आहे, ज्यामध्ये बाधित क्षेत्र आहे एक लाख सहा हजार पाचशे शहात्तर पॉईंट शहाऐंशी हेक्टर व शेतकरी आहेत बारा हजार चारशे सहासष्ट. बुलढाणा जिल्हा सप्टेंबर महिन्यातील नुकसानग्रस्त क्षेत्र आहे तीन लाख तेहतीस हजार सहाशे त्र्याण्णव पॉईंट सत्याहत्तर हेक्टर व शेतकरी आहे चार लाख चार हजार नऊशे आठ. याकरिता निधी देण्यात आला आहे दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार रुपये. वाशिम जिल्हा सप्टेंबर महिन्यातील नुकसान झालेले क्षेत्र चाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी हेक्टर, ज्यामध्ये चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांचे नुकसान झाले. याकरिता चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये निधी देण्यात आला आहे. व छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीमुळे एक हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांचं नऊशे शहाऐंशी पॉईंट तेहतीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले. यासाठी त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये. तर सप्टेंबर महिन्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचावन्न हजार तीनशे बहात्तर पॉईंट सत्तर हेक्टर क्षेत्र नुकसानीखाली आले, ज्यामध्ये एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकरी नुकसानग्रस्त झाले. याकरिता चौसष्ट कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये निधी देण्यात आला आहे. अशा प्रकारे ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील नुकसानीकरिता या पाच जिल्ह्यांना एकूण चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदोतीस हजार रुपये निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा व आपला काही प्रश्न असेल तर खाली कमेंट करून नक्की विचारा किंवा इंस्टाग्रामवर मेसेज देखील करू शकता. धन्यवाद.